नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही कपाशी पिकाची लागवड केली असेल आणि जर कपाशी पीक तुमचं 5 दिवसाच्या पुढे झालं असेल तर तुम्हाला तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. तण नियंत्रण करण्यासाठी जर तुम्ही तणनाशकाचा वापर करत असाल तर कुठले तणनाशक फवारणी केली पाहिजे, कुठले तण आहे, कुठल्या तणासाठी कुठलं तणनाशक आहे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूबच्या Bondre Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये जर गोल पानाची तण असेल तर त्यासाठी जो काय पायरिथोपेक सोडियम 10% EC नावाचा मॉलिक्युल येतो, म्हणजे गोदरेज कंपनीचे जे काय Hitweed येतं ते तुम्हाला प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 40 ml फवारायचं आहे, किंवा जे काय सापेक्स कंपनीचं हिटकॅप येतं हे सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 40 ml फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये फक्त गवतवर्गीय म्हणजे लांब पानाचे तण असेल तर त्यासाठी जे काय मार्केटमध्ये धानुका कंपनीचं targa surpr येतं, म्हणजे जो काय क्युजोफॉल इथेल नावाचा जो काय 5% EC molecule आहे तो सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 30 ते 40 ml फवारणी केला तर तुमच्या कपाशी पिकामधील जे काय लांब पानाचे तण आहे त्याचं नियंत्रण होतं. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या शेतामध्ये जर त्या ठिकाणी लांब आणि गोल अशा दोन्ही प्रकारचे तण असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन्ही प्रकारचं तणनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी मार्केटमध्ये जे काय टाटा कंपनीचं kevat altra येतं, हे kevat altra तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 40 ते 45 ml तुम्हाला फवारणी करायची आहे. तुम्ही हे जे काय टाटा कंपनीचं kevat altra याच्यामध्ये दोन प्रकारचे मॉलिक्युल येतात, पायरोथोबिक सोडियम 6% आणि क्युजोफॉलिथेल 4%. म्हणजे जर तुम्ही हा मॉलिक्युल फवारला तर तुमच्या कपाशी पिकामध्ये लांब पानाचे आणि गोल पानाचे अशा दोन्ही प्रकारचे तण नियंत्रण तुम्हाला पाहायला मिळतं. मार्केटमध्ये टाटा कंपनीचं kevat altra या नावाने उपलब्ध आहे, किंवा त्या ठिकाणी जे काय गोदरेज कंपनीचं Hitweed max त्याच्यामध्ये सुद्धा सेम मॉलिक्युल आहे, ते सुद्धा तुम्ही प्रति 15 लिटर पाण्यामध्ये 40 ते 45 ml फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकरी मित्रांच्या अशा कमेंट राहते की आम्ही तणनाशक फवारणी करतो दरवर्षी, पण आम्हाला म्हणावे तशी त्या ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, रिझल्ट जर मला चांगले घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी कपाशी पिकामध्ये तणनाशक फवारणी करताना तुम्ही तणनाशक 5 दिवसाच्या पुढे फवारायचं आहे, म्हणजे कपाशी लावून झाल्यानंतर 5 ते 6 दिवसानंतर तुम्ही कपाशी पिकामध्ये या तणनाशकाचा वापर करू शकता. याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही जे काय तणनाशक फवारणार त्यासाठी स्वच्छ तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला पर एकरला त्या ठिकाणी 450 ml त्या ठिकाणी जे काय Hitweed max आहे ते तुम्हाला फवारायचं आहे. आणि त्यामुळं काय होईल माहिती का, आणि पाणी वापरण्या जे काय तुम्ही पाणी वापरणार आहे ते पर एकरला 150 ते 200 लिटर, म्हणजे कमी ते 200 लिटर पाण्यामध्ये जर मिक्स करून फवारणी केली तर हमखास तुम्हाला तुमच्या कपाशी पिकामध्ये जे काय तण नियंत्रण आहे ते चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.